नमस्कार, होम कुक्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे गुढीपाडवा विशेष श्रीखंड. तर मंडळी, हे श्रीखंड बनवण्यासाठी मी पूर्णपणे पारंपरिक पद्धत वापरलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा टिप्स दिलेली आहे की ज्यामुळे आपण जे श्रीखंड बनवतो आहे ते एकदम मस्त घट्टसर कसं होईल किंवा त्याची जी चव आहे ती अगदी आपण जे विकतचं श्रीखंड खातो अगदी त्यासारखी येते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध मी सुरुवातीला एकदम खळखळून उकळलेलं आहे. त्यानंतर मी हे पूर्णपणे अर्धा तास बाजूला ठेवून कोमट करून घेतलं. तर आता हे इतपत कोमट आहे की ज्यामध्ये आपण असं बोट ठेवलं तर कमीत कमी तीस सेकंद आपलं बोट आरामात यामध्ये राहू शकतं. तर इतकं हे दूध आपल्याला कोमट पाहिजे. आता यामध्ये आपण विरजण घालतो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आता उन्हाचे दिवस चालू आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त विरजण घालायची गरज लागत नाही. मी इथे दोन चमचा विरजण घातलेला आहे. आता हे विरजण आहे ते कमीत कमी एक दिवस आधीचं हवं आहे, कारण आपल्याला गोडसर नको, तर थोडासा असा त्याचा आंबट असा त्याचा स्वाद आला पाहिजे, तर आपलं जे दही आहे ते एकसारखं लागलं जातं. नाहीतर जर का आपण गोडसर दही विरजण म्हणून घातलं तर आपल्याला दही लागायला खूप वेळ जातो. इथे तुम्ही बघू शकता की मी विरजण घातल्यानंतर एकदम भरपूर असं हलवून घेतलं आहे आणि पूर्ण विरजण हे यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे. तसंच तुम्ही इथे बघू शकता की मी झाकण पण एकसारखं ठेवलं नाही, तर एका बाजूने मी थोडंसं उघडं झाकण ठेवलेलं आहे. यामुळे थोडंसं दूध गरम असल्यामुळे थोडीशी वाफ येते आणि थोडंसं पाणी साठतं, तर ते एका बाजूने खाली पडून जाईल. आता हा डबा मी एका ठिकाणी जवळजवळ रात्रभर असाच ठेवलेला होता, म्हणजे कमीत कमी याला बारा तास पूर्ण झालेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपलं मस्त असं घट्टसर दही तयार झालेलं आहे. तर या दह्याचा आपण बनवणार आहे चक्का. तर चक्का बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलवरती घेणार आहे एक चाळण आणि या चाळणीवरती स्वच्छ कापड घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. सेम टू सेम अशीच प्रोसेस फॉलो करायची आहे की ज्यामुळे आपल्याला एकदम घट्ट असं दही मिळेल. आता या कापडावरती आपण सर्व दही काढून घ्यायचं आहे आणि आपण हे कापड व्यवस्थित असं गोळा करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे.
आणि अशा पद्धतीने दह्यामधील जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर हे जे कापड आहे ते हळूहळू दाबून घ्यायचं आहे, हळूहळू प्रेस करायचं आहे. साधारण पाच मिनिट अशा प्रकारे आपण यातील जे जास्तीचं पाणी आहे ते काढू शकतो. आणि त्यानंतर हे जे गाठोडं आहे ते आपण एका उंच ठिकाणी बांधून ठेवून त्यातील आणखीन जास्त पाणी असेल तर ते आपण निथळून घेऊ शकतो. किंवा तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. आता मी इथेच याला अशी गाठ मारलेली आहे आणि आता हे गाठोडं आहे ते असंच मी या चाळणीवरती ठेवणार आहे. आणि या चाळणीवरती मी असा जड असा खलबत्ता ठेवणार आहे किंवा जड अशी कोणतीही वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे यातील जास्तीचं पाणी आहे ते निथळून जाईल. फक्त लक्षात असू द्या की इतकं पण जड ठेवायचं नाही की त्यातून दही बाहेर येईल, फक्त आपल्याला पाणी बाहेर निघायला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे छोटासा खलबत्ता ठेवलेला आहे आणि इथून पुढे कमीत कमी चार तास हे असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण यातून दही बाजूला काढणार आहे. तर साधारण इथे मी सात ते आठ तास झालेले आहेत आणि त्यानंतर आपण पुन्हा उघडून बघूया की आपलं दही तयार झालेलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला जसा हवा आहे तसा आपला मस्त असा चक्का तयार झालेला आहे. अगदी सर्व पाणी यातून निथळून गेलेलं आहे आणि एकदम कोरडा असा फक्त चक्का तयार झालेला आहे. तर आता हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धा लिटरचा पावशेर असा चक्का तयार होतो, म्हणजे पावशेर असं आपलं दही तयार होतं. आता हे जे बाजूला चिकटलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आता इथून जे पाणी तयार झालेलं आहे तर हे एकदम हाय प्रोटीन असतं, हे फेकून द्यायची गरज नाही. यातून तुम्ही कणिकसुद्धा मळू शकता किंवा हे असंच पिऊनसुद्धा घेऊ शकता. आता यानंतर जो आपण चक्का तयार केलेला आहे तो तुम्ही बघू शकता की इथे हा पूर्णपणे एक वाटेभर आहे. तर इथे आपण या प्रकारे आपण गाळून घ्यायचं आहे आणि ही जी स्टेप आहे ती सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. जर का तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये करता आहे तर असा हा चक्का गाळून घ्यायचाच आहे, त्यामुळे आपल्या श्रीखंडामध्ये गाठी तयार होणार नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला जसा हवा आहे तसा श्रीखंडासाठी चक्का गाळून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहे. तर साधारण एक वाटी चक्का असेल तर एक वाटी आपण साखर घालू शकतो, परंतु इथे साखरेचं प्रमाण थोडंसं आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर मी थोडंसं कमी साखर घेतलेली आहे. आता ही साखर मिक्सरमधून मी बारीक केलेली आहे, तुम्ही डायरेक्ट पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर मी जशी लागेल तशी यामध्ये मिक्स करून घेणार आहे.
जवळपास मी घेतलेली सर्व साखर इथे वापरलेली आहे आणि त्यानंतर मी हा चक्का व्यवस्थित असा फेटून घेणार आहे की ज्यामुळे साखर आणि चक्का एकजीव होईल. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे वेलची पूड. तर इथे तुम्ही वेलची पूड, जायफळ पावडर तसेच सुंठ पावडरसुद्धा वापरू शकतो, आपल्या आवडीनुसार आपण वापरायचे आहे. आणि त्यानंतर ही पावडर आहे ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यानंतर यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकतो. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला घालायचं आहे ते तुम्ही घालू शकता. मी इथे बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता मस्त एअरटाईट डब्यामध्ये आपण भरून ठेवायचा आणि आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा काढून खायचं आहे. तर कशी वाटली माझी श्रीखंडाची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.